नमस्कार, मी ना ढोकळा बनवत आहे. साखर लागेल, मीठ लागेल, त्यानंतर हळद आणि पाणी, मीठ, इनोचं एक पाकिट लागेल. आणि मी घेतलेली आहे एवढं फुलपात्र, अजून थोडंसं घातलेवर बेसन घालून त्यात मीठ, हळद, इनो, साखर घातले. ते सगळं एकजीव करते. एकाच बाजूने हलवत राहायचं. हे बघा, एकाच बाजूने हलवत राहायचं आणि मग त्यानंतर ना दहा मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आणि मग शिट्टी पण काढू शकतो आणि बेक करायला ठेवू शकतो. झाली आहे हलवून. शेंगा भाजून घेत आहे आणि मी ना हे बघा ह्या डब्याला तेल लावलेली आहे आणि मग टॅप करते आहे. दहा ते पंधरा मिनिट मी भिजवून घेतले होते बेसन आणि खूप उकडत आहे म्हणून टावेल धरले खांद्यावर बघा. आता हे मी मिठाचे शेंगदाणे बनवते आणि शेंगदाणे भाजण्यासाठी लवकर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्यानंतर ना अरे मिठाचं पाणी बनवायचं सगळं भाजल्यानंतर आणि मग ते मारायचं. खूप छान होतं मिठाचे शेंगदाणे. इकडं पाणी उकळायला ठेवले, आता हे डबा ठेवायचा आहे मला. स्टीलच्या भोगणात भात करपत आहे. मी ॲक्च्युली कुकरमध्येच भात करत असते, लवकर होत आहे, पण पोट वाढत नाही मग जर भोगणात करून खाल्लं तर. जेव्हा थोडंच करायचं असतं मी तेवढं मोठं कुकर कशाला धुवत बसू म्हणून मी भोगणात करते. आणि आता ढोकळ्याची तयारी होत असलेले, पाणी उकळत असेल, शिजवते. हे बघा, मीठ घेतलेली आहे, दिसत नाही मीठ, त्याच्यात पाणी घालून भाजत आलेलं आहे. काही ना काही खायला लेकरांना आपण द्यायचं बरं का, चिरमुरी वगैरे. लेकरं लहान असेल तर खिशात ठेवायचं. आणि आले आले आम्ही त्यांना हँडवॉश करायला लावते. छोट्या मुलीचं तर सगळे भाजी खाती, काही प्रॉब्लेम नाही. पप्पा पप्पाच ऐकते ती, फक्त लहान मुलगा जरा नाटकं करतो तो. खायलाची भाजी खात नाही ती, बाकी खाती. तोंडली असो, भेंडी असो, पालक असो किंवा मेथी असो, सगळं खाती. चला मी ना ढोकळा झाल्यावर दाखवते तुम्हाला.
हे बघा, पंचवीस मिनटं शिजलेलं आहे आणि त्याचा चाकू लागत नसेल तर झाल्यासारखं. आणि मी आता फोडणीमध्ये तेल घालणार, मोहरी आणि त्याच्यात मिरच्या, हिरवी मिरच्या आणि पाणी आणि साखर, मीठ एवढं घालून त्याच्यावर ह्याच्यावर सगळं फोडणी कापून ह्याच्यावर घालणार. मग झाला ढोकळा. ढोकळ्याला फोडणी देऊन झालेली आहे. आता हे जात आहे स्वामींपाशी. श्री स्वामी समर्था, या गरम गरम ढोकळा खायला.